आताच अधिकाऱ्यांच्या चर्चेमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की ह्या रस्ते अपघातातून किती मोठ्या प्रमाणात आपल्याला लोकांचे बळी जातात, तर त्या बाबतीत निश्चितपणे काहीतरी धोरण आपल्याला आखावं लागेल आणि त्या माध्यमातून हे अपघात पूर्णपणे तर काय मला वाटत नाही की बंद होतील, परंतु त्यामध्ये किती प्रमाणामध्ये आपण कमी आणतो किंवा किती प्रमाणात ते कमी होतील ह्यासाठी जास्तीत जास्त उपाययोजना आपण भविष्यामध्ये करू.
RTO सारखी महत्त्वाची जबाबदारी असणार आहे. RTOची यंत्रणा पूर्ण राज्यातली, त्याच्यावरती काही महत्त्वाचे बदल केले जातात सुसूत्रता आणण्यासाठी?
नाही, सुसूत्र हा तर पहिला दिवस आहे आजचा, भरपूर काही केले जातील. प्रामुख्याने मी तर स्पष्टपणे सांगतो की जे जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात RTOचं डिपार्टमेंट म्हणजे लोकांना असं वाटतं की खूप मलई आहे, दुधापेक्षा मलई खाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात. प्रताप सरनाईक इकडे नाव कमवायला आहे, दुसरं काय कमवायला आलेलं नाही आहे. त्यामुळे बाकीच्या अधिकाऱ्यांना मी एकच सांगू इच्छितो की काम करा, आपलं मेहनत जी आहे त्या मेहनतीला फळ निश्चितपणे मिळेल, परंतु बाकी दुसऱ्या गोष्टीचा विचार करून जर तुम्ही काही प्रयत्न कराल तर ते काय होणार नाही. काही ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे काम करणाऱ्या अधिकाऱ्याला प्राधान्य पण दिले जाईल, पण जर चुकीचं काही करेल त्याला मात्र प्रताप सरनाईक सोडणार नाही.
ST कर्मचारी आहेत, त्यांचं जीवनमान कसं होईल?
1001% माझ्या आयुष्यामध्ये ही फार मोठी जबाबदारी मला एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहे. पहिलं प्राधान्य जे ST कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा देऊन, म्हणजे आणि काय मोठी पण गोष्ट नाही हो, म्हणजे ST कर्मचाऱ्यांना नाईट ड्युटी करतात, त्यांना सकाळी उठल्यानंतर म्हणजे त्यांना राहण्याची व्यवस्थित व्यवस्था, त्यांना गादी किंवा त्यांना उशा किंवा त्यांना बंक बेड, ह्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर त्यांना ब्रश करायला जागा उपलब्ध करून देणं, स्वच्छतागृह चांगलं उपलब्ध करून देणं, निदान थंडीच्या दिवसामध्ये गरम पाण्याची व्यवस्था करणं, हे तर प्राधान्य दिलंच पाहिजे. परंतु बऱ्याच वेळा आता मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा स्ट्राईक झाला होता तेव्हा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जेव्हा ST कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांचे प्रश्न मी ऐकत होतो, त्या महिलांच्या डोळ्यातले अश्रू जेव्हा बघत होतो, त्यांच्या कुटुंबियांच्या दुःख होत होतं की एवढं मोठं आपलं महाराष्ट्र राज्य आहे आणि आपण महाराष्ट्र राज्यामध्ये ST जी सेवा आहे ती चालवणाऱ्या कर्मचाऱ्यांना जर आपण न्याय देऊ शकत नसेल तर तो चुकीचं आहे. कारण ST सेवा ही शरीरातली रक्तवाहिनी आहे आणि आज ही ST सेवा तळागाळातल्या 1940ला चालू झालेली ही ST सेवा आहे. म्हणजे तळागाळातल्या ग्रामीण भागामध्ये, गावागावामध्ये, खेडोपाड्यामध्ये पोचलेली ही ST सेवा आहे. ही सुरळीत करणाऱ्या आणि ती ST सेवेमध्ये योगदान देणारे ड्रायव्हर, कंडक्टर किंवा इतर काही कर्मचारी आहे त्यांना न्याय देण्याची भूमिका प्रताप सरनाईकची पहिल्यांदा असेल आणि त्यांना न्याय देत असताना सर्वसामान्य प्रवाशांना कशी सुविधा मिळेल, त्यांना कसं चांगल्या प्रकारचं हे ST सेवा मिळू शकेल यासाठी मी प्राधान्य देणार आहे.
तुम्ही स्वतः ऑटो चालक होता, कधी विचार केला होता तेव्हा?